मणिपूरमध्ये ज्या महिलांवरती जे काय अत्याचार झाले त्यांना जाऊन सांगा की अहो आम्हाला माहितीच नव्हतं आमच्या देशामध्ये महिला आहेत, आत्ता आम्हाला कळलं, कारण निवडणुकांमध्ये महिलांची मतं पाहिजेत म्हणून आम्ही सांगतो आहोत की आम्ही आता महिलांसाठी सुद्धा काम करणार. मग मध्ये जे मी म्हटलं होतं ना की बिल्किस बानोकडे जा, जा, त्यांच्या अत्याचारांनी तुम्ही सोडलं होतं, पुन्हा कोर्टाच्या आदेशाने त्यांना तुरुंगात टाकले, त्यांना जाऊन सांगा की ताई तू सुद्धा महिला आहेस, आता आम्ही तुझ्यासाठी पण काम करणार आहोत. इथे शेतकरी असतील आलेले, कामगार आले असतील, तरुण आले असतील. ज्या वेळेला शेतकऱ्यांनी एक वर्ष दीड वर्ष जवळपास वर्षभर, वर्ष 6 महिने उत्तरेतल्या शेतकऱ्यांनी आंदोलन केलं, थंडी वारा ऊन पाऊस कशाची पर्वा न करता आंदोलन केलं, त्यांना तुम्ही अतिरेकी ठरवलं होतं. आता अतिरेक्यांना तुम्ही शेतकरी समजायला लागलात आणि आता तुम्ही त्यांचं काम करायला लागलात. म्हणजे हा सगळा भूलभुलैया एवढा हे थोतांड आहे. लक्षात घ्या की पूर्वी म्हणजे अजूनही होत असतील जादूचे प्रयोग, तुम्ही पाहिलेत जादूचे प्रयोग?